सावनेर तालुक्यातील खापा सिंदेवाणी मार्गावरील रायवाडी टोल घाटाजवळ ट्रक व टाटा पिकअप गाडी भरधाव वेगाने येत असताना चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक व टाटा पिकअप गाडीची समोरासमोर धडक झाल्यानं या भीषण अपघातामध्ये टाटा पिकअपच्या चालकाचा जागीच मृत्यू झालाय, तर ट्रक चालक गंभीर जखमी झालाय. ही घटना शनिवारला सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास घडली. मृतक सुरेश जितू इवनाती राहणार अरवारा, मध्य प्रदेश येथील रहिवासी आहे, तर ट्रक चालक अरविंद तेजराज ठाकूर हा गंभीर जखमी असून टका होशंगाबाद, मध्य प्रदेश येथील रहिवासी आहे. रायवाडी येथील पोलीस पाटील भोजराज बावणे यांनी खापा पोलिसांना या घटनेची माहिती देताच खापा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक हा मध्य प्रदेशातून बडेगावच्या दिशेनं येत होता, तर मालवाहक टाटा पिकअप हा बडेगाववरून सिंदेवानीकडे जात असताना अचानक रायवाडी डोलघाटा वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक व टाटा पिकअपची आमरासमोर जबर धडक झाली. टाटा पिकअप पलटी होऊन रोडवर आदळली आहे. ट्रकचा समोरील भाग हा चेंदामेंदा झालाय. या भीषण अपघातामध्ये टाटा पिकअप चालक सुरेश इवनाती जागीच मृत्यू झालाय, तर ट्रक चालक गंभीर जखमी झालाय. खापा पोलीस घटनास्थळी पोहोचून जेसीबीच्या सहाय्यानं रस्त्यावरील टाटा पिकअप व ट्रकला रोडच्या बाजूला करून जखमींना त्वरित रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेत ASI विकास बेलसरे, पोसीबन्ना बटाऊवाले व पोलीस हवालदार पंकज ठाकूर यांनी प्राथमिक पंचनामा करून दोन्ही वाहन चालकाविरुद्ध खापा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास SDPO Anil Maske व अतिरिक्त प्रभारी खापा पोलीस स्टेशन ठाणेदार अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सचिन जंगम करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता सावनेर रोड आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.